कोराडी मंदिरात यावेळेस चांगल्या सुविधा करण्यात आल्या. प्रचंड मोठी गर्दी आहे आज स्वयंभू दर्शनासाठी.
आज आई महालक्ष्मी जगदंबेचा नवरात्र सुरू झाला आहे आणि या नवरात्राच्या माध्यमातून आई महालक्ष्मी जगदंबा जो आशीर्वाद आपल्या भक्तांना देणार आहे, हा आशीर्वाद महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या पुढच्या जीवनाकरता सर्वांचं जीवन मंगलमय राहो, कुणाच्याही घरात अमंगल घटना घडू देऊ नको आणि शेतकरी राजा, शेतकरी बळीराजा, शेतमजूर ज्यांच्यावर ही आपत्ती आली आहे अतिवृष्टीची, या अतिवृष्टीच्या भयंकर आपत्तीतून निघण्याकरता आमची आई महालक्ष्मी जगदंबा सर्वांचं रक्षण करेल आणि सर्वांचं त्या ठिकाणी जे नुकसान झालं आहे ते या ठिकाणी सर्वांना आधार देईल, एवढंच आई महालक्ष्मीला मी मागणार आहे.
येत असतात नवरात्री दरम्यान. आज पहिला दिवस आहे नवरात्रीचा, कशा प्रकारे नऊ दिवस तुमचं नियोजन असणार आहे?
नमस्कार, मी परंपरागत पुजारी आहे. माझं नाव केशवराव फुलझेले आहे, पंडित आहे आणि मी सातवा वंश आहे परंपरेनुसार. आणि हे जे आता आमचे नातू बितू आहे सगळे पुतणे वगैरे सगळे काम करणार आहेत. आजचा नवरात्र असा आहे, या वर्षी पंचवीसचा नवरात्र आज पहिला दिवस आहे त्याचा. पहिल्या दिवशी म्हणजे आम्हाला पहाटे पहाटेला स्वयंभू दर्शनाचं दर्शन दिलं, आरती केली पहाटेला स्व स्वयंभू दर्शन आणि आरती श्री. आणि आता जो आम्ही केला घटस्थापना केली साहेबांच्या हाताने आणि श्रृंगार आरती केली आणि त्याच्यानंतर आरती केली. ही पहिल्या दिवशीची गोष्ट. आणि दुपारी जे आता दुपारची गोष्ट आहे, दुपारी प्रसाद देऊन आरती झाली त्यांची. संध्याकाळी साडेसात वाजता आरती होणार आहे, त्याच्यानंतर दहा वाजता श्रृंगार आरती होणार आहे. अशी परंपरा रोज चालणार आहे. पण घटस्थापना ही आजच्या दिवशी आणि प सार्वजनिक घटस्थापना ती पाच वाजता होणार आहे. त्या घटस्थापनेच्या त्या हॉलमध्ये त्या सगळ्या लोकांना आम्ही निमंत्रित केलं आहे. त्यांनी आपल्या आपल्या घटाजवळ यायचं, आपापल्या घराजवळ उभं राहायचं आणि पूजा करायची. आम्ही ब्राह्मण ठेवले त्यांची, जसे मंत्र म्हणतील त्याच्याप्रमाणे तुम्हाला पूजा करायची आहे. अशी आमची रोजची परंपरा आहे. रोज पूजा करायला येऊ शकतात जे त्यांनी घट ठेवला आहे त्यांनी, पण ते डायरेक्ट त्या घटाजवळ जाऊ शकतात.
तीन प्रहार तीन रूपात देवी दर्शन देते, स्वयंभू देवी आहे, यावर काय सांगाल?
हो हो स्वयंभू आई स्वयंभू आई माता आहे, तिची स्थापना नाही झाली, कोणी स्थापना केली नाही, स्वयंभू निघालेली दिव्याची. आणि हेमाडपंथी देऊळ आहे, म्हणजे अर्जुनाच्या काळापासून, पांडव प्रतापच्या काळापासून चालू आहे. तसंच तीन रूप होते तिचे, बालपण रूप होते अगोदर सहा वाजतापासून पहा तुम्ही आरती झाली त्यावेळेस पहा बालरूप दिसते, सुंदर दिसते, छोटं रूप दिसते. सूर्याच्या किरणामुळे सूर्याच्या किरणाकडे आपण सकाळी पाहू शकतो, तसं आईच्या चेहऱ्याकडे सुद्धा पाहू शकतो, तेच राहते. पण दुपारी बारा वाजता साडे अकरा वाजता जी आरती होते त्यावेळेस आईचा चेहरा प्रखर होते, म्हणजे एकदम तरुणपणा दिसते. आणि संध्याकाळी पाचच्या नंतर जसं सूर्य ढळायला जातो त्याप्रमाणे आईचा चेहरा सुद्धा थोडा म्हातारपणा अशी आख्यायिका आहे आणि आई प्रतिष्ठा देते, सगळ्यांना आशीर्वाद देते. आणि मी सगळ्यांना विनंती करतो की हे नवरात्र सुखी स्वरूपाचं, सगळ्यांचे सुखी स्वरूपाचं आहो आणि सगळ्यांना आनंदात राहो आणि आईचं दर्शन घेऊन आपल्या घरी चुपचाप जावं.